हे आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवुनी, उद्योगास फुलवुनी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते sampatdada barskar यांची वर्णी लागली असून त्यांची राजकारणाची सुरुवात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष या पदापासून झाली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा चिटणीस, सलग 2 वेळेस नगरसेवक, स्थायी समिती सदस्य, सलग 5 वर्ष महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते, महानगरपालिकेच्या वृक्ष संवर्धन समितीचे अध्यक्ष तसेच संघर्ष प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांना कामाचा दांडगा अनुभव आहे. त्याचप्रमाणे त्यांनी युवकांची मोठी फळी तयार केली असून या सर्व गोष्टीचा फायदा घेणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसला झाल्याशिवाय राहणार नाही. काल त्यांची राष्ट्रवादीच्या शहर जिल्हाध्यक्षपदी निवड होताच त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. आमदार संग्रामभैया जगताप नेहमी सांगत असतात की चांगल्या कामाची सुरुवात ही विधायक कामानं केली पाहिजे. त्यानुसार आज मुकबधीर विश्रामगृहात जाऊन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं या वसतिगृहातील गरजूंना 1 वर्ष पुरेल एवढे धान्य देऊन कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी शहर जिल्हाध्यक्ष माणिकराव विधाते हे अध्यक्षस्थानी होते. त्यांनी कुमारसिंह वाकळे पाटील तसेच sampatdada barskar यांच्या कामाची पद्धत कशी आहे हे उलगडून सांगितले. तसेच येणाऱ्या काळात या युवा नेतृत्वाचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला होणार आहे यात शंका नाही.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं संपतदादा बारस्कर यांच्या रूपात एक युवा नेतृत्व नगर शहराला दिले आहे. आमदार संग्रामभैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच युवा पिढी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असून ज्या पद्धतीनं आपल्या प्रभागाचा विकास संपतदादा बारस्कर यांनी केला त्याच पद्धतीने आमदार संग्रामभैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली शहराचा विकास संपतदादा केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष कुमारसिंह वाकळे यांनी व्यक्त केले. तसेच यावेळी विद्या मॅडम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांनी आपल्याला मिळालेल्या प्रॉपर्टीचा संपूर्ण पैसा हा मुकबधीर विश्रामगृहाच्या इमारतीसाठी दिला. त्यांचे विशेष आभार कुमारसिंह वाकळे पाटील यांनी मानले.
आज आपल्या महानगरपालिकेचे सलग 5 वर्षे राहिलेले आपले सगळ्यांचे लाडके विरोधी पक्षनेते संपतदादा बारस्कर यांची पक्षश्रेष्ठींनी आणि आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप यांनी शहर जिल्हा अध्यक्षपदी म्हणून निवड केली. सर्वप्रथम त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि एक अभिनंदन करतो की आपल्याला माहिती आहे, संपतदादांनी कोणताही प्रश्न या शहरातले जर हातात घेतले तर ते प्रत्येकाचे सोडवले आहे. आतापर्यंत ते महानगरपालिकेचे आणि वार्डाचे प्रश्न सोडवत होते, पण आता या शहर जिल्हा अध्यक्षपदाच्या माध्यमातून ते आपल्या आता संपूर्ण शहराचे प्रश्नही सोडवण्यात त्यांची आपल्याला आता मदत होणार आहे. आज त्यांच्या या पदभार समजा त्यांनी काल आपलं त्यांच्या पदाची निवड झाली आणि पहिल्याच दिवशी अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी या मुकबधीर शाळेमध्ये घेतला की या मुकबधीर शाळेमध्ये की सर्व मुलांच्या आनंदात सामील होण्यासाठी त्यांनी एक धान्य वाटपचा सगळ्या मित्रपरिवाराने हा कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाला संपत दादा आले. कारण आपल्याला माहिती आहे की हे जे पद होतं ते पूर्वी विधाते सरांकडे होतं, त्यांनी सुद्धा या पदाला चांगल्या पद्धतीने न्याय दिला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोघांनी काम केलंय. आता जसं ते विराट कोहली म्हणाले त्याचप्रमाणे तसेच आम्ही त्यांचीच विद्यार्थी की त्या राजकारणामध्ये संपत दादांना आणि मला दोघांनाही त्यांनी एक उजवा हात कायम या शहरामध्ये आमचे जे पहिले शहर जिल्हा अध्यक्ष होते प्राध्यापक विधाते सर त्यांनी कायमच दिला आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही पुढे पुढे येत गेलो. आणि अतिशय आनंदाची गोष्ट आणि ही झाली की संपत दादांना ते पद मिळालं आणि त्यांच्या याच्यानुसार म्हणजे आपल्या पक्ष संघटनेत आता पक्ष वाढीचं काम ते करणार आहे आणि येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतून आपले जास्तीत जास्त पक्षाचे कसे नगरसेवक त्या महापालिकेमध्ये जातील याचीही तयारी संपत दादांनी आता आपल्या केली आहे. कारण आपल्याला माहिती आहे शहरात नागरिकांचे प्रश्न सोडायचे असेल तर महानगरपालिकेतली सत्ता ही गरजेची आहे आणि त्या पद्धतीने संपत दादांनी आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप व राष्ट्रवादीने संपूर्ण एक ठरवलं की सर्वात जास्त नगरसेवक हे आपले या महापालिकेत गेले पाहिजे आणि त्यासाठी आता संग्रामभाईंनी ओपनिंग बॅट्समन म्हणून संपत दादांना पुढे पाठवलेलं आहे, एवढं बोलतो. आणि या सर्व मुलांमध्ये त्यांनी हा पहिलाच म्हणजे एक विधायक काम की पद भेटलं आणि पूर्ण गाजावाजा न करता आधी सगळ्या या दिव्यांग मुलांमध्ये आपण त्यांचा म्हणजे पदाचा कार्यक्रम, पदभाराचा कार्यक्रम आपण या ठिकाणी त्यांनी घेतला, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुढील कार्यासाठी तर आम्ही पक्ष म्हणून सोबत आहे, मित्र म्हणून सोबत आहे, मेवणे म्हणून सोबत आहे. त्यांनी जे पक्षाचे काही काम असेल ते आम्हाला पूर्णपणे बिनधास्त सांगावं, ते आम्ही करण्यास तयार आहोत. आज आपल्या अपंग संजीवनी सोसायटी संचलित मुकबधीर विद्यालय व वसतिगृह सावडी अहमदनगर या ठिकाणी आज ज्या संस्थेच्या संचालिका आहे विद्या मॅडम यांचा विशेष सत्काराचं कारण म्हणजे यांना यांच्या म्हणजे आता एक खाजगी गोष्ट आहे, त्यांच्या वडिलांचे काहीतरी जमिनीचे काही पैसे आले होते, पण त्यांनी ते स्वतःकडं न ठेवता ते संपूर्ण पैसे या शाळेच्या इमारतीसाठी दिले. आणि अशी ही गोष्ट कुठं आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण जे माणसं स्वतः काम करतात त्यांनी सुद्धा मनापासून या संस्थेने एकदम झोकून दिलं. आणि त्या पद्धतीने विद्या मॅडम आपल्या यांनी या संस्थेसाठी स्वतःचे सर्व पैसे देऊन ही जी नवीन इमारत चालू आहे ती त्यांनी बांधून दिली, म्हणून सुद्धा त्यांचे आपण मनापासून आभार व्यक्त करू. अतिशय चांगला हेतू त्यांच्यातून याच्यातून स्पष्ट होतो. आणि काम करताना म्हणजे मुळात नुसतं वरवर काम न करता जसं आपणही त्यांच्यासाठी काही केलं पाहिजे या भावनेतून त्यांनी इतकी मोठी रक्कम या बिल्डिंगसाठी दिली, त्याबद्दल या संस्थेच्याही वतीने आणि आमच्या नगरपालिकेच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या वतीने त्यांचे मनापासून आभारी आहे. कारण आम्ही बऱ्याच संस्थांमध्ये फिरतो पण असं काम कुठं पाहायला मिळत नाही. जे विद्याताईंनी आपल्यासाठी या मुलांसाठी, गोरगरीब मुलांसाठी केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून मी संपतदादा आणि मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नगर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी अहमदनगर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते माननीय sampatdada बारस्कर यांची निवड झाल्याबद्दल आणि अहमदनगर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष माननीय कुमार वाकळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या दोघांचा या ठिकाणी आज सन्मान या ठिकाणी करत या शाळेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. खरं तर आपल्याला कल्पना आहे की या महानगरपालिकेमध्ये एक 3-4 वर्षापूर्वी कुमारभाऊ वाकळे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त मी म्हटलं होतं की क्रिकेटमध्ये जसे युवराज आणि विराट कोहली ही जोडी होती, तसेच महानगरपालिकेमध्ये सुद्धा ही जोडी आहे. आणि खरं तर त्याचं प्रत्युत्तर काल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं आहे. क्रिकेटमध्ये जेव्हा जेव्हा विराट कोहली हा बॅटिंग करतो तेव्हा बऱ्याचशा मॅचेस खरं तर भारत जिंकत असतो. आता नगर शहराची बॅटिंग करण्याचं काम खरं तर या शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांनी आता खरं तर संपत दादावर दिलेलं आहे आणि कालपासूनच खरं त्यांनी बॅटिंगची सुरुवात केलेली आहे. काय करावं, कसं करावं खरं तर हे सांगण्यापेक्षा स्वतःच्या कर्तृत्वामध्ये असतं आणि स्वतःच्या विचारामध्ये असतं.
काल संपतदादांना पत्र मिळालं आणि खरं तर त्यांनी जर पहिले आशीर्वाद कोणाचे घेतले असेल तर तिथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, कॅबिनेट काही मंत्री असतील आणि नगर शहरामध्ये आला असेल तर आमचं सर्वांचं नगर शहराचं दैवत आहे अशा आदरणीय काकांना ते पहिले भेटले आणि त्यानंतर खरं तर त्यांनी कामाची सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी बऱ्याच वेळा मी काही गोष्टी बोलत असताना कुमार भाऊबद्दल संपतदादा सांगत असतो आणि संपतदादाचं काय असतं तर कुमार भाऊला सांगत असतो. आज पुन्हा ही जोडी या ठिकाणी दोघं एकत्र आले आणि एका सामाजिक उपक्रमामधून खरं तर त्यांनी आपल्या कामाची सुरुवात केलेली आहे. हे आपल्या रक्तामध्ये लागत असतं, आपल्या विचारामध्ये असतं आणि या दोघांनी सुद्धा अशा प्रकारे चांगली सुरुवात केलेली आहे. नगर शहराचं संपूर्ण जबाबदारी खरं आमदार साहेबांनी त्यांच्यावर सोपवलेली आहे. दादा, तुम्ही कसल्या प्रकारची काळजी करू नका. जसं काका आणि भैया यांच्यासाठी आम्ही काम करतो तसं तुम्हालाही कल्पना आहे की तुम्ही सगळ्या दृष्टीने खूप सक्षम आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तरुण आमदाराच्या साथीला एक तरुण अध्यक्ष लागण्याची फार दिवसापासून गरज होती, कारण भरपूर तरुण आमच्या पक्षामध्ये आहेत, पण साहेबांना साथ देणारा तरुण साहेब बऱ्याच दिवसापासून शोधत होते आणि त्यांना मदत करण्याचं काम करत तरी आम्ही एक छोटा कार्याचा वाटा म्हणून आम्ही केलेलं आहे. आज खरं तर युवराज आणि विराटपैकी एकाला संधी मिळालेली आहे, एकाची संधी बाकी आहे. लवकरच त्यांना सुद्धा या नगर शहरामध्ये चांगलं काम करण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या दोघांना सुद्धा मी आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय काका असतील, शहराचे आमदार सन्मान्य संग्राम जगताप असेल आणि अहमदनगर शहराचं ग्रामदैवत श्री विशाल देवस्थान ट्रस्टच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि या दोघांच्या हातून खूप चांगलं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय काम घडो अशा प्रकारची अपेक्षा आपण सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी व्यक्त करतो आणि यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विद्यालयाच्या वतीने म्हणजे दादांची अशीच प्रगती हो आणि त्यांच्या प्रत्येक पावलागणिक त्यांना म्हणजे यश मिळो आणि त्यांचा म्हणजे त्यांच्या हातून नगरची, जिल्ह्याची, परत महाराष्ट्राची, भारताची सेवा घडो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो. कारण दादाचा आणि ह्या शाळेचा संबंध म्हणजे असा कुठं पाहिला नाही, म्हणजे नाही का ह्या मुलांमध्ये म्हणजे ह्या दादांचा कुठलाच घरगुती कार्यक्रम ह्या मुलांशिवाय होऊ शकत नाही, म्हणजे आणि झाला पण नसेल. कारण त्यांचा वाढदिवस असो, कुठला पण आनंदाचा क्षण असो, ते ह्या मुलांना त्यांच्या आनंदामध्ये सामावून घेतात आणि ह्या मुलांना आनंद देतात. आज विद्यालयामध्ये चौथीपर्यंतच जेव्हा आलो तेव्हा चौथीपर्यंत वर्ग होते, परंतु वाकळे साहेब आणि दादांच्या सहकार्याने आज हे विद्यालय दहावीपर्यंत म्हणजे आठवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीपर्यंत ह्या विद्यालयाने म्हणजे मान्यता मिळाली. त्याच्यासाठी दादांचंच खूप असं मोलाचं सहकार्य लाभलं आणि त्यानंतर दादांच्याच सहकार्याने आपण ह्या विद्यालयामध्ये ह्या मुलांना एक वर्कशॉप सुरू करत आहोत, का जेणेकरून हे मुलं स्वतःच्या पायावर उभं राहून समाजात एक सामान्य नागरिक म्हणून आनंदाने जीवन जगतील. आणि आज जे विद्यालयाचे सुस्थितीत आहे त्यामध्ये दादांचं म्हणजे सर्व श्रेय आम्ही दादांना देतो. कारण कुठली पण अडचण असली का आम्ही अगदी दादांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसलं का दादा हातातलं सर्व काम ठेवणार आणि पहिला फोन करून किंवा प्रत्यक्ष भेटून ह्या विद्यालयाच्या समस्या सोडवणार. असं हे विद्यालयाशी दादांचा जो ऋणानुबंध आहे आणि हे मुलं आज जे हसतात, खेळतात, प्रगतीच्या यशाच्या वाटेवर आहे, त्याचं सर्व श्रेय आणि आशीर्वाद हे सदैव दादांच्या पाठीशी राहणार आहे. आणि दादांचं कार्याचा आलेख असाच पुढे जात राहणार आहे. आणि आमच्या विद्यालयाच्या वतीने आम्ही परमेश्वराजवळ हीच विनंती करू का दादांना खूप खूप यश द्या आणि मोठं होऊ द्या आणि त्यांची खूप प्रगती होऊ द्या.
सत्कार समारंभाला उत्तर देताना राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारस्कर यांनी सर्वांचे आभार मानताना पहिलेच काम विधायक झाले असल्यामुळे येणाऱ्या काळात चांगले काम होतील अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच आमदार संग्रामभैया जगताप, आमदार अरुण काका जगताप यांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरू व येणाऱ्या काळात माजी शहर जिल्हाध्यक्ष माणिकराव विधाते यांच्या अनुभवाचा फायदा घेईल असंही त्यांनी सांगितलंय.
आज माझ्या प्रभागातील मुकबधीर विद्यालयाचे आमचे सहकारी मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष, अहमदनगर महानगरपालिकेचे नगरसेवक आदरणीय कुमार वाकळे पाटील व त्यांच्या मित्र परिवारातर्फे आज मुलांना धान्य वाटप करण्यात आलं. आणि त्याचं प्रमुख कारण होतं की अहमदनगर जिल्हा शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुखपदी माझी निवड झाली. तर खऱ्या अर्थाने कुमार भाऊ, मी तुमचे प्रथम आभार मानतो. आभार याचे की कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही एक विधायक कामापासून झाली पाहिजे. मला आज सकाळी या कार्यक्रमाला आल्यानंतर 100% असं वाटतं की इथून पुढचा काळ आणि काम हे आपलं चांगलंच राहील, कारण त्याची कामाची सुरुवात जर आपली चांगली झाली इथून पुढचं काम सुद्धा सगळं चांगलं होईल अशी मी आशा व्यक्त करतो. तसेच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष आदरणीय विधाते सर, मी त्यांना माझी म्हणलोय पण ते माझे नाही, कारण प्रोटोकॉलनुसार म्हणणं प्राप्त आहे, कारण की माझ्या मनात त्यांचं स्थान व कुमारभाऊंच्या मनातलं स्थान हे कायम म्हणजे आदरणीयच राहिलेले आहे. आणि जसं त्यांनी त्यांच्या मनोगत व्यक्त करताना असताना सांगितलं की ज्यावेळेस समजा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहर जिल्हाध्यक्षाची जबाबदारी आदरणीय आमदार संग्रामभाई जगताप यांनी टाकली किंवा ठरवलं की आता याला अध्यक्ष करायचं, आणि ते अध्यक्ष निवड झाल्यानंतर नगरमध्ये आलो. नगरमध्ये आल्यानंतर प्रथम मी या शहराचे जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका जगताप साहेब यांची भेट घेतली आणि यांची भेट घेतल्यानंतर दुसरी कोणाची जर भेट घेतली असेल तर मी विधाते सरांच्या घरी गेलो आणि सरांच्या घरी गेल्यानंतर त्यांचं म्हणजे आशीर्वाद घेण्यासाठी करत गेलो आणि गेल्यानंतर सरांनी व त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांनी जे माझा आदर सन्मान केला आणि त्यांनी औक्षण करून मला जे म्हणजे ते फोटोसुद्धा मला अतिशय म्हणजे गोड कार्यक्रम माझा तो कालचा झाला असं मी मानतो. आणि सरांची जी आमच्याबद्दलची भावना आहे ती भावना अतिशय प्रेमळ आहे आणि सरांना मी कडून एकच अपेक्षा करतो की येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे शहरात काम असेल याच्यासाठी आपलं मार्गदर्शन योगदान हे आम्हाला 100% लाभलं पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आजचा हा जो कार्यक्रम गोड कार्यक्रम आपण घेतला त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
यावेळी रमेश वाकळे, पंकज वाकळे, भाऊ पुंड, मुन्नाभाई शेख, अक्षय वाटमोडे, शंकर वाटमोडे यांच्यासह कुमारसिंह वाकळे पाटील मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.